मुद्दा फक्त एवढाच होता की एवढ्या लहान वयामध्ये मुलांवर तीन तीन मॅचेचं बर्डन टाकू नये, अशा प्रकारचं जे आहे सगळ्यांचा आग्रह होता. त्याच्यामध्ये अनेक शिक्षण तज्ञ, प्राध्यापक वगैरे जे आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं असं होतं की मुलांनी खेळता खेळता त्यांना शिकवायचं, शिकता शिकता खेळवायचं नाही. आणि म्हणून सगळ्यांचा जो विरोध होता त्या पार्श्वभूमीवर अगोदरच मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं होतं की मी सगळ्यांशी चौकशी करून सगळ्यांशी मी बोलतो आणि मग मी उचित निर्णय घेईन. त्याप्रमाणे त्यांनी मंत्री महोदयांना सुद्धा वेगवेगळ्या नेत्यांना भेटायला पाठवलं, मुख्यमंत्र्यांना सुद्धा अनेक लोक भेटले आणि सांगितलं आता तुम्ही जो आहे पुनर्विचार करा. काल सुद्धा सांगितलं अनेक मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्या निर्णय पूर्वीच माशेलकर कमिटीच्या वेळेला झालेला होता आणि त्याची फक्त पुढे जे आहे त्याप्रमाणे अंमलबजावणीचं काम करण्याचा विचार या सरकारचा होता. पण मुख्यमंत्री म्हणे काय हरकत नाही, घाई नाही, ते कमिटी नेऊन खरोखरच सगळ्यांच्या आणखीन जे आहे मोठ्या प्रमाणावर चर्चा करून आपण निर्णय घेऊ. आणि त्यामुळे त्यांनी जे आहे दोन्ही जी आर जे आहेत मागे घेतले. याच्यामध्ये Marathi media, print media, electronic media यांचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर जे आहे ही मागणी होती, ही चर्चा होती. केवळ राजकीय पक्षाची होती असं नाही, मीडियाची सुद्धा होती. आणि म्हणून मग सगळ्यांनी ठरवलं की ठीक आहे, सगळ्यांची चर्चा करून आपण नंतर निर्णय घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी कमिटी वगैरे.